बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच प्रेक्षकांच्या मनातील हिंदकेसरी. मित्रांनो, हिंदकेसरी पेडगावचं मैदान पार पडलं आणि ओपनच्या मैदानात सेमी क्रमांक दोनमध्ये जो काटाकीर अशी लढत झाली भावाभावात, मथुर वर्सेस बकासुर, या लढतीत मित्रांनो तोंडावरती थोडं थोड्या थोडक्यात काही क्षणासाठी मित्रांनो बकासुर आणि सर्जाची हार झाली आणि या लढतीत मथुर आणि राजाची जीत झाली, म्हणजे त्यांनी बाजी मारली. त्यानंतर मित्रांनो विनायक शेठ लेंगरे, विनायक शेठ देशमुख यांची मुलाखत घेण्यात आली, कारण ते एक कट्टर बकासूर प्रेमी आहेत. त्यांचा खूप मित्रांनो बकासूरवरती जीव आहे, बकासूरवरती प्रेम आहे आणि बकासूरने जो गेल्या वर्षी विक्रम केला होता तो विक्रम पाहताच त्यांनी अनेक बक्षीस लावली होती आणि पी थ्री त्यांनी सगळं म्हणजे सगळं पी थ्रीचं काय म्हणतात त्याला खर्च त्यांनी केला होता. आणि मित्रांनो शेवटी बकासूरची सेमीला हार झाली असणे मित्रांनो. त्यानंतर मुलाखत घेण्यात आली तेव्हा ते म्हणाले, शेवटी नशिबाचा खेळ आहे, बकासूरने चांगली लढत दिली. तेच जर आठ किंवा नवव्या तासावरती बकासूर असता, म्हणजे एक दोन फाटे आत असता तर निकाल वेगळा असता. शेवटी असणे मित्रांनो नशिबाचा खेळ आहे, पण खरंच मानलं पाहिजे विनायक शेठ ले देशमुख यांना. त्यांच्यासारखा दिलदार माणूस बैलगाडी क्षेत्राला भेटावा. नक्कीच बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस येतील. त्यांना पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.